नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सेंच्युरी मिलचा भूखंड जो आहे तो कोणाच्या घशात घालणार? गिरणी कामगार संयुक्त लढा समितीचे निमंत्रक गोविंदराव मोहिते यांचा सवाल. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. लोअर परेल येथील सेंच्युरी टेक्स्टाईल मिलच्या भाडेपट्ट्यावरील जागेसंबंधी कायदेशीर स्थगिती सर्वोच्च न्यायालयाने उठवल्यानंतर या 6 एकर जमिनीचा ताबा मुंबई महापालिकेकडे आला आहे. उर्वरित जागेचा भूखंड कोणाच्या घशात घालण्यात येणार आहे, असा सवाल गिरणी कामगार संयुक्त लढा समितीचे निमंत्रक गोविंदराव मोहिते यांनी केला आहे. या जागेतील गिरणी कामगारांच्या घरासह अन्य जागेच्या सर्वेक्षणाचे काम महापालिकेने सुरू केले आहे. सर्वेक्षणाचे काम पूर्ण होताच खाजगी विकासकामार्फत निवासी संकुल उभारून काही घरे सेंच्युरी टेक्स्टाईलच्या जागेत राहत असलेल्या गिरणी कामगारांना देण्यात येणार आहेत. परंतु उर्वरित जागेचा विकास खाजगी विकासकाद्वारे करण्यात येणार आहे, असे पालिकेने म्हटले आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत योगदान देणाऱ्या कामगारांना मुंबईतच घरे मिळाली पाहिजेत, अशी मागणी 14 कामगार संघटनांनी राज्य सरकारकडे केली होती. एवढेच नव्हे तर आझाद मैदानात मोठे आंदोलन छेडण्यात आले होते. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी कामगार संघटनांचे नेते आणि संबंधित सरकारी खात्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावून वरील मागणीचा गांभीर्याने विचार करण्याचे मान्य केले होते. महापालिकेने केवळ खाजगी विकासकाच्या घशात ही जमीन घातली तर खवळलेला गिरणी कामगार रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा गिरणी कामगार संयुक्त लढा समितीचे निमंत्रक गोविंदराव मोहिते यांनी दिला आहे.